पुरस्कारातून कलाकाराला उत्साह आणि प्रेरणा मिळते. जो पुरे साकार करतो त्याला पुरस्कार दिला जातो. मनोरंजन व विचारधारा रसिकांपर्यंत पोहोचवणे हे कलाकाराचे प्रथम कर्तव्य आहे. कलाकाराच्या सादरीकरणातून त्याचे विचार रसिकांच्या मनापर्यंत गेले की रसिक उत्स्फूर्त प्रतिसाद देतात आणि त्यातूनच कलाकार आणि रसिक यांचे नाते जुळते, असे मत कोल्हापूर येथील एकपात्री कलावंत सिने अभिनेते नितीन कुलकर्णी यांनी व्यक्त केले. रंगत संगत प्रतिष्ठान आणि आम्ही एकपात्री यांच्या वतीने पहिल्या वंदन रामनगरकर स्मृती पुरस्काराने नितीन कुलकर्णी यांचा गौरव करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना कुलकर्णी बोलत होते. पुरस्काराचे वितरण ज्येष्ठ रंगकर्मी बंडा जोशी यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमास डॉक्टर वैजयंती वंदन नगरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. रंगत संगत प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद आडकर, आम्ही एकपात्रीच्या अध्यक्षा अनुपमा खरे मंचावर होते. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, मानचिन्ह, ग्रंथ आणि पाच हजार रुपये असे पुरस्काराचे स्वरूप होते.